आकाशवाणी मुंबई. श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. संविधान सभेत झालेल्या चर्चा हा गौरवशाली वारसा असून संविधान निर्मात्यांना अभिमान वाटावा असा भारत घडवण्यासाठी कार्यरत राहिलं पाहिजे, असं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमधून आवाहन. जागतिक आर्थिक मंचाच्या परिषदेत भाग घेण्यासाठी मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री दावोसला रवाना. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ल्याप्रकरणी मुख्य संशयिताला 5 दिवसांची पोलीस कोठडी. आणि बीड जिल्ह्यातल्या घोडका राजुरी गावाजवळ आज सकाळी एसटी बसची धडक लागून तीन युवकांचा मृत्यू. संविधान सभेत झालेल्या चर्चा, सदस्यांनी मांडलेले विचार हा आपला सर्वात मोठा वारसा असून संविधान निर्मात्यांना अभिमान वाटावा असा भारत घडवण्यासाठी कार्यरत राहिलं पाहिजे, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात कार्यक्रमातून केलं. भारताच्या प्रजासत्ताकाचा 75वा वर्धापन दिन तसंच भारतीय संविधान लागू झाल्याला 75 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी संविधान सभेत मांडलेल्या विचारांचं ध्वनिमुद्रण प्रधानमंत्र्यांनी श्रोत्यांना ऐकवलं. येत्या 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिन असल्याचं सांगून ते म्हणाले की संविधानाने निवडणूक आयोगाला खूप महत्त्वाचं स्थान दिलं आहे आणि गेल्या दशकभरात देशाची लोकशाही अधिक मजबूत आणि समृद्ध झाली आहे. निवडणूक आयोगानं तंत्रज्ञानाचा वापर करत लोकशाहीला बळ दिलं आहे, असं म्हणत नागरिकांनी वेळोवेळी आपला मताधिकार बजावत लोकशाही प्रक्रियेचा भाग व्हावं, असं आवाहन त्यांनी केलं. भारतानं अंतराळ क्षेत्रात केलेल्या ऐतिहासिक कामगिरीविषयी त्यांनी श्रोत्यांना माहिती दिली. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं अंतराळात दोन उपग्रहांना परस्परांशी जोडण्याचा प्रयोग नुकताच यशस्वी करून दाखवल्याचा उल्लेख प्रधानमंत्र्यांनी केला. भारतीय अंतराळ तंत्रज्ञान स्टार्टअप कंपनीनं देशातला पहिला खाजगी उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केल्याची माहिती त्यांनी दिली. काही दिवसांपूर्वीच स्टार्टअप इंडिया योजनेला 9 वर्ष पूर्ण झाल्याचं स्मरण प्रधानमंत्र्यांनी करून दिलं. या काळात देशात निर्माण झालेले अर्ध्यापेक्षा जास्त स्टार्टअप्स टियर 2 आणि टियर 3 शहरांमधले आहेत, असं सांगून ते म्हणाले, यातून आपली स्टार्टअप संस्कृती केवळ मोठ्या शहरांपुरती मर्यादित राहिलेली नाही, हेच दिसून येतं. याबाबत त्यांनी वाशिमसह देशातल्या इतर काही शहरांचं उदाहरण दिलं. छोट्या शहरांमधल्या अर्ध्यापेक्षा जास्त स्टार्टअप्स मुली चालवतात, असंही त्यांनी कौतुकांनी सांगितलं.
Waste management, non renewable energy, biotechnology और लॉजिस्टिक्स ऐसे सेक्टर हैं जिनसे जुड़े स्टार्टअप सबसे ज्यादा देखे जा रहे हैं। ये कन्वेंशनल सेक्टर्स नहीं है, लेकिन हमारे युवा साथी भी तो कन्वेंशनल से आगे की सोच रखते हैं, इसलिए उन्हें सफलता भी मिल रही है।
उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं सुरू असलेला महाकुंभमेळा म्हणजे एकतेचं दर्शन घडवणारा महाकुंभ आहे, असं ते म्हणाले. यंदाच्या कुंभमेळ्यात युवा वर्गाचा मोठा सहभाग असल्याचा उल्लेख करून त्यांनी समाधान व्यक्त केलं. देशाच्या विविध भागातले उत्सव, परंपरा आणि कुंभमेळा यांचा संबंध त्यांनी स्पष्ट केला. हा कुंभमेळा डिजिटल माध्यमातून जागतिक स्तरावर लोकप्रिय ठरत असून त्याचा प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे, असं ते म्हणाले. येत्या 23 जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीदिनी आपण पराक्रम दिवस साजरा करणार असल्याची आठवण त्यांनी श्रोत्यांना करून दिली. सुभाषचंद्र बोस यांच्या कार्याला उजाळा देतानाच बोस यांच्या घराला भेट दिल्याचा अनुभव त्यांनी श्रोत्यांना ऐकवला. देशात वन्यजीवांच्या संवर्धन आणि सहकार्यासाठी होत असलेल्या तसंच महिला बचत गटांच्या प्रेरणादायी यशोगाथाही प्रधानमंत्र्यांनी आजच्या मन की बातमधून श्रोत्यांना ऐकवल्या. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव स्वित्झर्लंडमधल्या दावोस इथं उद्यापासून सुरू होणाऱ्या जागतिक आर्थिक मंच 2025मध्ये सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात ते देशाच्या विकास आराखड्याची माहिती देतील. 5 दिवसांच्या जागतिक आर्थिक मंच कार्यक्रमात समावेशक विकास तसंच सामाजिक, भौतिक आणि डिजिटल पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण या मुद्द्यांवर व्यापक चर्चा केली जाईल, असं ते म्हणाले. भारताचं आर्थिक धोरण, डिजिटल संरचना तसंच समाजाच्या सर्व घटकांना सक्षम बनवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर याबाबत जाणून घेण्यासाठी जग उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं. या परिषदेत सहभागी होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल रात्री रवाना झाले आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत त्यांच्यासोबत आहेत. डाटा केंद्र, स्वयंचलित वाहनं, सेमीकंडक्टर, विद्युत वाहनं, इलेक्ट्रॉनिक्स, पोलाद, अन्न प्रक्रिया, वस्त्रोद्योग, औषधं आणि पायाभूत सुविधा क्षेत्रात मोठ्या संख्येनं सामंजस्य करार या दौऱ्यात केले जाणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राज्यातल्या सर्व पालकमंत्र्यांची नावं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जाहीर केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्वतःकडे गडचिरोली जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी ठेवली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे आणि मुंबई शहर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुणे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहतील. मुंबई उपनगरच्या पालकमंत्रीपदी आशिष शेलार यांची नियुक्ती करण्यात आली असून चंद्रशेखर बावनकुळे यांना नागपूर आणि अमरावतीचे पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिली आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना अहिल्यानगर, चंद्रकांत पाटील यांना सांगली, हसन मुश्रीफ यांना वाशिम, गणेश नाईक पालघर, गिरीश महाजन नाशिक, उदय सामंत रत्नागिरी, पंकजा मुंडे जालना, आदिती तटकरे रायगड, नरहरी झिरवाळ हिंगोली, पंकज भोयर वर्धा संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्त केलं आहे. सहपालकमंत्री हे पद पहिल्यांदाच निर्माण करण्यात आलं असून गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून आशिष जयस्वाल आणि मुंबई उपनगरचे पालकमंत्री म्हणून मंगलप्रभात लोढा काम पाहतील. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जाची छाननी काल झाली. त्यात 1040 अर्ज वैध ठरले आहेत, अशी माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. दिल्ली विधानसभेच्या एकूण 70 जागांसाठी एकूण 1521 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. उद्याच्या दिवसात अर्ज मागे घेता येणार आहेत. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ला प्रकरणी मुख्य संशयिताला मुंबई पोलिसांनी ठाण्यातून अटक केली असून त्याला न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. त्याचं नाव मोहम्मद शरीफ इस्लाम शहजाद असून तो मूळचा बांगलादेशी असल्याचा संशय आहे. त्याने आधी आपलं नाव विजय दास असं सांगितलं होतं, पण पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्याचं खरं नाव समोर आलं. प्राथमिक पुरावे आणि त्याच्याकडे आढळलेल्या काही गोष्टींवरून तो बांगलादेशचा नागरिक असल्याची शक्यता दिसत असल्याची माहिती मुंबई गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी आज वार्ताहर परिषदेत दिली. संशयित चोरीच्या उद्देशानं सैफ अली खानच्या घरात घुसल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी शहरात पोलिसांनी एका बांगलादेशी नागरिकाला अटक केली आहे. शांतीनगर पोलीस या बांगलादेशी नागरिकाची सखोल चौकशी करत आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भिवंडीच्या पिराणीपाडा परिसरात सुपर हॉटेलजवळ एक बांगलादेशी नागरिक गुप्तपणे राहत असल्याची माहिती शांतीनगर पोलीस ठाण्याच्या पथकाला मिळाली होती. बीड जिल्ह्यातल्या घोडका राजुरी गावाजवळ आज सकाळी एसटी बसची धडक लागून 3 युवकांचा मृत्यू झाला. पोलीस भरतीसाठी धावण्याचा सराव करणाऱ्या या तिघांना बीडहून परभणीकडे जाणाऱ्या बसची धडक लागली. त्यात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एकजण गंभीररित्या जखमी झाला. हे तिघेही घोडका राजुरीचे रहिवासी होते. अपघातानंतर संतप्त जमावानं बस पेटवून दिली. पोलिसांनी बस चालकाला अटक केली आहे. खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय पुरुष संघानं काल नवी दिल्लीत दक्षिण आफ्रिकेला 62 विरुद्ध 42 गुणांनी हरवून अंतिम फेरी गाठली. आता विजेतेपदासाठी त्यांचा सामना नेपाळसोबत होईल. तत्पूर्वी भारतीय महिला संघानं विजयी घोडदौड सुरू ठेवत दक्षिण आफ्रिकेला 66 विरुद्ध 16 अशा फरकानं पराभूत केलं. आता भारतीय महिला संघ देखील अंतिम फेरीत नेपाळसोबत लढणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संविधान सभेत झालेल्या चर्चा हा गौरवशाली वारसा असून संविधान निर्मात्यांना अभिमान वाटावा असा भारत घडवण्यासाठी कार्यरत राहिलं पाहिजे, असं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमधून आवाहन. जागतिक आर्थिक मंचाच्या परिषदेत भाग घेण्यासाठी मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री दावोसला रवाना. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांचे पालकमंत्री जाहीर.
बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर हल्ल्याप्रकरणी मुख्य संशयिताला 5 दिवसांची पोलीस कोठडी. आणि बीड जिल्ह्यातल्या घोडका राजुरी गावाजवळ आज सकाळी एसटी बसची धडक लागून तीन युवकांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचे पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.